नमस्कार, मी USK agro सायन्सेसचा प्रतिनिधी संतोष पाटील. तर आपण आलेलो आहे गाव नेलकरंजी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. तर कुंडली गिरकर यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर त्यांनी USK agro सायन्सेसचे प्रोडक्ट वापरलेले आहे, ते त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया की रिझल्ट कसे आले. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. पुंडलिक इरकर, राहणार नेलकरंजी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
गाव? हां, तुम्ही USK agro सायन्सेसचं हंस वापरलं, त्यावेळेला प्लॉट कसा होता?
हंस लांडा होता आणि हंस वापरल्यामुळं झाडं जरा उचलून काळोखी आली आणि हां, आणि बाहुबलीमुळं बी काळोखी आली आणि झाडांचा फुटवा झाला.
हां, म्हणजे उचलली काळोखी आली आणि बाहुबली फुटवा वाढ काळोखी चांगली झाली, फुलकळी चांगली झाली.
हां, आणि फुलकळी बी धरली सेटिंग झाली.
हां, आणि सेफगार्डमुळं तुम्हाला
हां, आणि शेप गार्डमुळं करप्याचं काम चांगलं झालेलं आहे. म्हणजे हां, 1.5 मिलीने.
करपा जागेवर थांबला सेफगार्डमुळं. तुम्ही लिटरला किती वापरलं? 1.5 मिलियन वापरलं.
आणि हां, रिमार्क थ्रिप्ससाठी वापरलं होतं.
रिमार्क वापरलं तुम्ही? रिमार्क कशा? थ्रिप्स, पांढरी माशी, मावा, तुडतुडा.
हां, पण हां, त्यासाठी मग
तर लिटरला किती मी वापरलं?
तेही 1.5 मिलीनंच वापरले.
1.5 मिलियन वापरलं.
हां,
रिझल्ट तुम्ही USKच्या उत्पादनाबरोबर तुम्ही समाधानी आहात का?
होय.
म्हणजे रिझल्ट चांगला, म्हणजे प्लॉट तुमचा पूर्ण थांबला होता हंस आणि बाहुबली सोडल्यामुळं पूर्ण म्हणजे वाढ वगैरे चांगली झाली, वाढ चांगली, काळोखी, फुटवा.
हां. हां. होय.
तुम्ही समाधानी आहे ना? हो का?
होय होय.
म्हणजे काळोखी वाढ, फुटवा आणि फळ पूर्ण चकाकी आहे.
मोजणी. हं, हं.
आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
तरी ह्यांनी मारावती चांगली औषध आहे ती.
रिझल्ट उचल आपटेकला चांगले आहे हंस वगैरे.
हां, हो.
धन्यवाद.